प्रशासन आमच्या घरात अर्थात आमच्या जमिनीवर शिरण्याची तयारी सुरू करतंय असं आम्हाला कळालंय. प्रशासनाला ही माहिती देणं गरजेचं होतं की कारण मूल्यांकनाचं आहे आणि मूल्यांकन व्यवस्थित झालं नाही तर शेतकरी जमिनी द्यायला तयार आहेत, प्रकल्प रद्द करा म्हणून सांगतात, परंतु त्यांनी तसं सांगितलं नाही. दिवाळीऐवजी होळी पेटेल हे सांगितलं होतं, पण मला वाटतं या नवरात्रातच काहीतरी करावं लागेल का काय. जर काय हा प्रश्न मार्गी नाही लागला, एकतर्फी जर प्रशासनाचे अधिकारी आमच्या जमिनीवर आले, एकतर्फी ताबा घेण्याचा प्रयत्न झाला तर आमचे सर्व काही आमच्याकडे जे आहे ते सगळं आणून सोडू. गाई गुरं असतील, जनावरं असतील, शेळ्या मेंढ्या असतील, सगळं आणून सोडू आणि तिथंच चिता पेटवू. कोणी त्यांनी कोणी लक्ष दिलं असेल नसेल दिले, आता लक्ष द्या, परिस्थिती हाताबाहेर जाणार आहे. तुम्ही ज्या गप्पा मारता त्या गप्पा मारायला मिळणार नाही, लोक तुम्हाला बोलू देणार नाहीत, हे लक्षात घ्या. जे कोणी असतील फार मोठ्या विकासाच्या गप्पा मारत असतील, तुम्ही विकास आमच्या जर मुळावर येणार असेल तुमचा विकास सोयीस्कर दुर्लक्ष करणार असाल, डोळे झाक करणार असाल तर ते डोळे उघडा.